खुशखबर! सरकारी कर्मचारी मोठी बातमी, एक जुलैपासून महागाई भत्ता वाढणार. सरकार कर्मचारी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामगारी बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून कार्य करत असाल तर तुमचं कुटुंब अथवा मित्र परिवार कोणी असा कर्मचारी सेवा देणार आहे, तुमची बातमी खास विषयी ठरणार आहे. खरे तर सरकारी कर्मचारी वर्षाला दोन्ही महागाई भत्ता आणि दीड वाढीव लाभ मिळतात. पहिल्यांदा सहभागी म्हणजे जानेवारी जून आणि दुसऱ्या सहभागी म्हणजे जुलै डिसेंबर या कालावधी सरकारची नोकरदार मंडळी महाग भत्ता वाढ लाभ दिला जाणार असतो. सध्या केंद्र कर्मचारी सेहेचाळीस टक्के महागाई भत्ता वाढ सर आता जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढ होणार आहे. हा प्रश्न प्रश्न संबंधित माध्यमातून उपस्थित केला जात आहे. असे आता महागाई भत्ता संदर्भात एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट समोर आले, जसे की आपण ठाकू ठाकच आहे ते महाग भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक नियंत्रण आधार ठरणार जात आहे.